या ठिकाणी मी सुरुवातीलाच या ठिकाणी अभिनंदन करतोय. आज या ठिकाणी जे विविध विषय आहेत, विविध विषयातील चौथ्या नंबरचा जो विषय आहे, ह्यामध्ये SC STला असंवैधानिक क्रिमिलेयरची अट टाकणे आणि SC STला आरक्षण दूर करण्याचे षडयंत्र आहे. ह्या विषयावरती अवघ्या 3 मिनिटामध्ये काही मुद्द्यावरती मी बोलणार आहे. जे लोक म्हणत आहेत की आम्हाला सेपरेट जातीनुसार आरक्षण दिलं पाहिजे आणि ह्याचा खूप दिवसापासूनची मागणी म्हणजे आंध्र प्रदेश कोर्टाने दिलेला निर्णय, पंजाब हायकोर्टाने दिलेला निर्णय असेल आणि त्यानंतर 1 ऑगस्ट 2024 मध्ये सुप्रीम कोर्टनं अबकड आरक्षण वर्गीकरणाला हिरवा कंदील दिला. पण हिरवा कंदील देत असताना त्यांनी त्या ठिकाणी क्रिमिलेयरची आट लावली आणि अबकड आरक्षणाच्या आडून शेड्यूल कास्टमध्येच नाही तर पूर्णतः आरक्षणामध्येच आग लावण्याचं काम, झोपडीपासून आग सुरू केलेली ही मोठ्या बंगल्यापर्यंत आग लावण्याचं काम सुप्रीम कोर्टनं केलं. ते कसं? 2011च्या जनगणनेनुसार buddhist समाज जो आहे पूर्वाश्रमीचा mahar चे 60% आहे, matang समाज हे 18% आहे, चर्मकार समाज हा 10% आहे आणि उर्वरित ज्या 56 जाती त्या 12% आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकूण 59 जाती SC मध्ये येतात आणि केंद्राच्या सूचीमध्ये 1700 जाती येतात. ह्याचा जर विचार केला तर महाराष्ट्राच्या संदर्भानं जर विचार केला तर अबकडचं जर आरक्षण जर झालं तर लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये 7.8% आरक्षण हे पूर्वाश्रमीचे mahar आणि आजच्या buddhist लोकांना जाईल. तर matang कम्युनिटीला जे आज 13% खेळत आहेत त्यांना अवघं 2.34% खेळावं लागेल, तेवढंच आरक्षण त्यांना मिळेल. चर्मकार कम्युनिटीला त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात 1.3% आरक्षण मिळेल आणि उर्वरित 56 जातीला 1.56 एवढं आरक्षण मिळेल. माझा प्रश्न आहे, आज जर अबकडचा जर निर्णय सुप्रीम कोर्टनं दिला आणि क्रिमिनलची आट सुद्धा लावलेली आहे, क्रिमिनलची आट म्हणजे काय? थोडक्यात सोप्या शब्दामध्ये ज्याच्याकडे दात आहेत त्याला चण्यापासून वंचित ठेवण्याचा कार्यक्रम आणि ज्याला दात नाहीत त्याच्या पुढे चणे खाण्याचा आग्रह धरणं म्हणजे क्रिमिलेयर आहे बांधवांनो, सोप्या शब्दामध्ये. त्यानंतर त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टच्या जजेस पैकी एक जजेस जे आहे गवई, शेड्यूल कास्टचे जे जजेस आहेत ह्यांना त्या ठिकाणी पुढाकार घ्यायला लावला आणि एका शेड्यूल कास्टच्या जजेसच्या माध्यमातून हे अबकड ज्यांच्या सोबत क्रिमिलेयर आहे ते आमच्या माथी मारलेला आहे. ह्या गोष्टीचा मी या ठिकाणी lahujikrantimorchaच्या वतीनं धिक्कार करतोय. राहिली गोष्ट अबकड आरक्षणाच्या समर्थनाची, lahujikrantimorcha तयार होण्याच्या अगोदर जेवढ्या 8 matang परिषदा झाल्यात त्यातल्या बहुतांश matang परिषदेमध्ये wamanmeshram साहेबांनी अबकडाचा मुद्दा घेतलेला आहे. आम्ही अबकडाच्या समर्थनात आहोत, परंतु क्रिमिलेयरच्या समर्थनामध्ये आम्ही नाही आहोत.
लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जनगणना झाली पाहिजे आणि लोकसंख्येप्रमाणे त्यांना आरक्षण दिलं पाहिजे. एका बाजूला मोदी सरकारचे जे नरेंद्र मोदी साहेब आहेत, त्यांनी हलफनामा लिहून दिला की आम्ही जातनिहाय जनगणना करू शकत नाहीत. तो हलफनामा, ते शपथपत्र supremecourtनं त्या ठिकाणी स्वीकारलं. ते supremecourt दुसऱ्या बाजूला म्हणतोय एम्पिरिकल डाटा गोळा करा. मला असं वाटतं हे लक्षणं supremecourtचे आंतरविरोध निर्माण करणारी आहेत. ह्याच्यावरती सुद्धा आम्ही ह्याचा पर्दाफाश येणाऱ्या कालखंडामध्ये करणार आहोत. त्या ठिकाणी बेला त्रिवेदी नावाची जी जस्टिस आहे तिनं सांगितलं की ह्यांचं अबकड आरक्षण होऊ शकत नाही. अबकडला तिने कुठल्या प्रकारचा कंदी दिला नाही, ती एकमेव जजेस होती. तिनं सांगितलं की हा जो शेड्यूल कास्टचा ग्रुप आहे ह्यांचा अबकड का होऊ शकत नाही, कारण हा जो ग्रुप आहे हा होमोजिनियस ग्रुप आहे, ह्यामध्ये एक जिन्सी पण आहे. ह्याचा जर आम्ही इतिहासामध्ये डोकावून जर बघितलं तर South Bureau Commission, Montagu Chelmsford सुधारणा कायदा असेल किंवा सायमन कमिशन असेल, हे गोलमेज परिषद असेल, वेळोवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय आम्ही एक स्वातंत्र्य घटक आहोत. ज्या matang कम्युनिटीला असं वाटतं की आम्ही मागासले असल्यामुळे आम्हाला आरक्षण आहे, त्यांनी त्यांच्या डोक्यातला भ्रम काढला पाहिजे. भ्रम ही एक मानसिक बिमारी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्यासाठी आरक्षणाची मागणी केली होती. हा जो शेड्यूल कास्टचा वर्ग आहे हा शेड्यूल कास्टचा वर्ग एक महत्वपूर्ण राष्ट्रीय घटक आहे आणि त्या संदर्भामध्ये डेल्झिल एबेस्टॉन नावाच्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी 10 निकष दिलेले आहेत. या 10 निकषापैकी त्यांनी सांगितलंय जे शेड्यूल कास्टमध्ये लोक असतील ते ब्राह्मणाला गुरु मानणार नाहीत, ते ब्राह्मणाकडून कुठल्या प्रकारचा क्रियाक्रम करून घेणार नाहीत, त्यांचे मृतदेह पुरले जातील. जे गायीचा आदर करत नाहीत, जे गायीचं मांस खातात अगोदरपासून, त्या लोकांचे असे 10 प्रकारचे निकष आहेत, ज्यांच्यासोबत आणखी एक महत्वाचा निकष म्हणजे हे सर्व लोक अनटचेबल आहेत, त्यांच्यासोबत अस्पृश्यतेचा व्यवहार केला जातो. माझा प्रश्न matang कम्युनिटीमधल्या त्या बुद्धिजीवी वर्गाला आहे जे बुद्धिजीवी वर्ग ह्या सर्व गोष्टीला फाट्यावर मारून अबकडचं समर्थन करत आहेत. अबकडचं समर्थन आम्ही पण करतो, पण त्यामध्ये क्रिमिनलच्या अटीचा आम्ही जाहीरपणे या ठिकाणी धिक्कार करतो. लोक आहोत, 2500 वर्षापासून आम्ही वंचित राहिलेले लोक आहोत. काय एका माणसाला आरक्षणाचा लाभ मिळाला म्हणून कुटुंबाचा उद्धार कधी होणार नाही बांधवांनो. आणि जे matang कम्युनिटीचे लोक समर्थन करत आहेत या मुद्द्याचं, त्यांना माझं जाहीर आव्हान आहे, त्यांनी 30 सेकंदाचा, फक्त 30 सेकंदाचा व्हिडिओ बनवा matang कम्युनिटीच्या कुठल्याही कर्मचाऱ्याचा, आणि त्या कर्मचाऱ्यानं फक्त त्यामध्ये एवढंच बोलावं, मला आरक्षणाचा लाभ मिळालेला आहे, आता माझ्या मुलाबाळाला आरक्षणाचा लाभाची गरज नाही, असं सांगणारा एक व्हिडिओ आणून दाखवा. मी हे सामाजिक जीवन सर्वाला सर्व सोडून देतो.
आणि असं असताना सुद्धा, ही अंतर्गत खदखद असताना सुद्धा सकल नावाचा जो शब्द आहे, जो bahujan समाजाच्या माती मारला RSS ना, या सकलच्या नावाखाली आमचे नेते भूमिका मांडत आहेत. चारच मुंडके असतात, परंतु म्हणतात ही भूमिका अखिल भारतीय सकल matang समाजाची भूमिका आहे, असं म्हणून आमच्यावरती मी बोलतो. पुन्हा त्या मूळ मुद्द्यावरती येतो मी. हा ग्रुप जो आहे शेड्यूल कास्टचा, हा होमोजिनियस ग्रुप आहे, हा हेट्रोजिनियस ग्रुप नाही. हेट्रोजिनियस म्हणजे तुकड्या तुकड्यामधला नाही. म्हणजे डेस्बिल बेस्टॉननं जे वर्गीकरण केलेलं आहे 10 मुद्द्याच्या आधारे, त्यातून एक गोष्ट सिद्ध होते की त्या ठिकाणी हा ग्रुप एक जिन्सीपणा त्याच्यामध्ये असल्यामुळे supremecourt ने सांगितल्याप्रमाणे अबकड त्याचं होऊ शकत नाही. अबकड करायचं असेल तर जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आज जे लोक म्हणतात buddhist लोकांनी अमुक केलं तमुक केलं, buddhist लोकांचा विकास झाला, buddhist लोकांनी असं केलं, महारांनी असं केलं, त्यांच्या शब्दात बोललं तर, परंतु बुद्धिस्टांनी जी प्रगती केली रे, त्यांनी बाबासाहेबाचं ऐकलं आणि बाबासाहेबाचं ऐकून नवा विचार स्वीकारला म्हणून त्यांचं परिवर्तन झालेलं आहे. फक्त आरक्षण एक जबाबदार नाही, आरक्षण अनेक घटकापैकी एक घटक आहे. बाबासाहेबांनी सांगितलंय गावकी सोडा, गावकी सोडली, जी गावकी सोडली buddhist लोकांनी, पूर्वाश्रमीच्या महाराणी सोडली, ते सगळ्याला सगळे गावकीचे काम आज matang समाजाचे लोक करत आहेत. ह्याच्याबद्दल सुद्धा बोललं पाहिजे. जे लोक बाबासाहेबाचा विचार ऐकून शहराकडे गेले, परंतु मातंगाच्या लोकांनी कुठल्या प्रकारचं स्थलांतर स्वीकारलं नाही, ते खेड्यामध्ये राहिले. बाबासाहेबांनी सांगितलं सुटापुटा कोटामध्ये राहा, परंतु आमच्या लोकांनी बाबासाहेबाचं नाही ऐकलं, गांधीजीचं ऐकलं आणि गांधीजीच्या वेशाप्रमाणे त्यांचे अवतार आज पण पाहायला मिळतात. म्हणून ह्या गोष्टीचा आम्ही विचार करत असताना हे गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जे buddhist लोकांची जी प्रगती झालेली आहे त्यांनी विज्ञानवादी दृष्टिकोन स्वीकारलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी ब्राह्मणी धर्मग्रंथाला जाहीरपणे जाळलं, नाकारलं. कोणतेही क्रियाकलाप ते लोक ब्राह्मणांच्या हातून करून घेतात नाहीत. जे डेझबिल बेस्टॉननं जे सांगितलं त्यातली सगळ्यात महत्वाची अट ही आहे. आणि मातंगाने सुद्धा ब्राह्मणाकडून कुठल्याही प्रकारचा क्रियाक्रम करून घेऊ नये, तेव्हाच ते शेड्यूल कास्टच्या लाभाचे पात्र आहेत असं मी समजतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्यांच्यामध्ये शिक्षणाचं प्रमाण जास्त आहे. किती प्रमाण जास्त आहे शेड्यूल कास्टमध्ये? शेड्यूल कास्टमध्ये ज्या महत्वाच्या जाती आहेत, ज्या तुम्हाला माहित आहेत, त्याच्याबद्दल मी बोलतो, जास्त नाही. जे पूर्वाश्रमीचे mahar आणि आजचे buddhist वर्ग जो सर्वात जास्त शिक्षणाचं प्रमाण चांगलं आहे त्यांच्यामध्ये सुद्धा, त्याचबरोबर जे भंगी समाज आहे आणि जे ढोर समाज आहे त्यांचं सुद्धा मातंगामधल्या साक्षरतेच्या प्रमाणापेक्षा जास्त प्रमाण आहे. ढोर आणि भंगी ज्यांना आपण म्हणतो घाण काढणारे लोक आहेत, त्यांचं शिक्षणामध्ये प्रमाण जास्त आहे, साक्षरतेमध्ये प्रमाण जास्त आहे, प्राथमिक शिक्षणामध्ये प्रमाण जास्त आहे, उच्च शिक्षणामध्ये प्रमाण जास्त आहे. त्याच्या बदलत चर्मकार आणि भंगी लोकांचा देशामध्ये सर्वात जास्त जॉबला लोक आहेत. ह्याचं सुद्धा आम्ही आत्मचिंतन केलं पाहिजे. आरक्षण म्हणजे नुसत्या आरक्षणाची काडी पेटवली आणि आमचा उद्धार झाला असं होणार नाही बांधवांनो.
आम्हाला आरक्षण तर गरजेचंच आहे आणि आरक्षण म्हणजे सवलत म्हणून आम्हाला स्वीकारायची नाही, तर आमचं शासन आणि प्रशासनामध्ये आमचं प्रतिनिधित्व असलं पाहिजे. ह्या अँगलनं आम्ही जोपर्यंत व्यापक दृष्टिकोनातून बघत नाहीत तोपर्यंत आमचा कुठल्या प्रकारचा उद्धार होणार नाही. उद्धार होण्याची पूर्वशर्त हे आमचं शिक्षण आहे, ज्या मुद्द्यावरती सरकार जाणीवपूर्वक कानाडोळा करत आहे आणि ह्या महाराष्ट्रातलं वातावरण खराब करण्याच्या दृष्टिकोनातून जे RSS प्रणित सुनील वारेच आहेत, जे बीजेपीचे सुनील वारे, त्यांना नेमणार बीजेपी आणि त्यांनी एक रिपोर्ट बनवला. तो रिपोर्ट आताच मी मेश्राम साहेबांच्या हाती सोपवलेला आहे. त्या रिपोर्टमध्ये असं सांगितलेलं आहे की मातांगाची लोकसंख्या कमी कमी होत गेलेली आहे आणि बुद्धिस्टांची लोकसंख्या वाढत वाढत गेलेली आहे. कदाचित माझ्या माहितीस तो असं पण असेल की सुरुवातीच्या कालखंडात ज्या लोकांनी जे buddhist लोक होते ह्या buddhist लोकांचा समावेश SC मध्ये नाही तर मायनॉरिटीजमध्ये होत असावा. नंतरच्या कालखंडामध्ये ज्यावेळेस सोयी सुविधांचा मुद्दा निर्माण झाला त्यानंतर त्यांनी buddhist ऐवजी mahar हिंदू असं लावलेला असू शकतो, त्यामुळे सुद्धा हा आकडा वाढलेला असू शकतो. म्हणून ह्या गोष्टीचा सुद्धा आम्ही विचार केला पाहिजे. त्याचबरोबर हा जो रिपोर्ट बनवलाय तो त्यांच्या सोयीनुसार बनवलाय. 61 पासूनच्या पुढच्या जनगणनेचा दिलेला आहे, 61च्या अगोदरच्या कुठल्याही प्रकारचा जनगणनेचा उल्लेख या वारेचा रिपोर्टमध्ये नाही. म्हणून ह्या समाजामध्ये विष कालवणाऱ्या वारेच्या रिपोर्टचा सुद्धा आम्ही धिक्कार करतोय. आम्ही अबकडचं समर्थन जरूर करतो, परंतु ते अबकड आम्हाला प्रतिनिधित्व देणार असलं पाहिजे, स्वाभिमानानं पुढे जगायला लावणार असलं पाहिजे. म्हणून या प्रसंगी जे महाराष्ट्रामध्ये वातावरण अबकडच्या मुद्द्यावरती खराब झालेलं आहे, या मुद्द्यावरती स्वातंत्र्य कार्यक्रम लावण्याची मुभा wamanmeshram साहेबांकडे मी या ठिकाणी मागतो आणि त्या कार्यक्रमामध्ये आम्ही अतिशय निर्दयपणे या लोकांचे बुरखे फाडण्याचं आम्ही काम करणार आहोत. ह्या सगळ्या डाट्याच्या आधारे आम्ही बोलत आहोत. आम्ही काय ऐऱ्या गैऱ्या नत्तू खैऱ्या संघटनेमध्ये आमची उलाढाल झालेली नाही, आमची जडणघडण ही bamcef मध्ये झालेली आहे. माझ्या घरातली ही bamcef मध्ये काम करणारी ही तिसरी पिढी आहे. म्हणून आमच्या पुढे जर यायचं असेल पुराव्यानिशी यायचं, आकडेवारीनिशी यायचं, मग बघू कोण हरणार आणि कोण जिंकणार. म्हणून अबकड झालं पाहिजे, पण अबकडची क्रिमिनलची अट बंद झाली पाहिजे. एका पिढीमध्ये आरक्षण बंद करण्याचा जो तुम्ही चेष्टा चालवली, ही चेष्टा तुम्ही थांबवली पाहिजे. तुम्ही वेळीच तुमचे डोळे उघडाल, या ठिकाणी RSS बीजेपीचे डोळे उघडतील ही अपेक्षा.